जय maharashtra मित्रांनो, तुम्हाला गव्हर्नमेंट सोबत काम करायचं आहे तर सर्वात सोपी अपॉर्च्युनिटी सांगतो. मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती यांच्यातर्फे अपॉर्च्युनिटी आली आहे. खासियत याची अशी आहे, म्हणजे वर्क प्रोफाईल काय असणार आहे, तर यांचं जे सोशल मीडिया हँडल आहे ते तुम्हाला ऑपरेट करायचं आहे. जसं की तुम्हाला माहिती असेल, प्रत्येक ज्या मिनिस्ट्री आहे किंवा प्रत्येकाचं आजकाल सोशल मीडियावर अकाउंट आहे, जसं की फेसबुकवर असतं, इंस्टाग्रामवर असतं, मग त्यावर नवीन नवीन पोस्ट अपडेट करायच्या, टाकायच्या, अशा प्रकारची ही अपॉर्च्युनिटी आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला स्टायपेंड सुद्धा मिळणार आहे. यस, स्टायपेंड मिळणार आहे, सर्टिफिकेट मिळणार आहे, त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे कामाचा अनुभव मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गव्हर्नमेंटचे ज्या मिनिस्ट्रीचे जे अधिकारी आहे त्यांच्यासोबत काम करायला मिळणार आहे, त्यांचं मेंटॉरशिप मिळणार आहे. मास कम्युनिकेशन ही इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी आहे. सगळी माहिती सांगतोय, त्याआधी चॅनलवर नवीन आला असाल, icoNik Marathi channel subscribe केलं असेल तर करून ठेवा. चला तर बघूया डिटेलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर भारत सरकारची ऑफिशियल वेबसाईट दिसत असेल, Government of India, Ministry of Jalshakti, जी की Department of Water Resource, River Development and Ganga यासाठी हे काम करत असतात. थोडक्यात काय, जी पण माहिती मी तुम्हाला सांगतो ती जेन्युइन आणि एज्युकेशनल इन्फॉर्मेशनल पर्पज सांगत असतो, त्यामुळे संधी चांगली वाटली तर तुम्ही नक्की करू शकताय. जसं की तुम्ही इथे URL पण बघू शकताय, jalshakti.gov.in government website आहे आणि ते सगळी माहिती दिली आहे. जस्ट तुम्ही यांच्या वेबसाईटवर आलात तर इथे सुद्धा तुम्हाला दिसून जाईल Mass Communication Internship प्रोग्राम आहे. 11/10/2025 पासून 24/11, म्हणजे 24/11 आधी तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. इथे बघा, इथे सुद्धा संपूर्ण माहिती दिली आहे आणि यांची ऑफिशियल जी PDF आहे त्यावरून सगळं तुम्हाला समजून सांगतोय. जसं की इथे बघा, Mass Communication Internship प्रोग्राम आहे. अप्लाय कसं करायचं तर बघा, ही यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, इथे गाईडलाईन्स दिला आहे आणि इथून आपण अप्लाय करू शकतो. अप्लाय करणं अगदी सोपं आहे, अनेकांना अप्लायलाच प्रॉब्लेम येतो. तर सगळ्यात आधी रजिस्ट्रेशन करायचं आहे, तुमचे डिटेल्स टाकून घ्यायचे, म्हणजे नाव, आडनाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस, नंतर तुमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स, त्याच्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे तुमचं शिक्षण काय झालं आहे, आणि त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करून प्रिव्ह्यू करायचं. इथे कुठल्याही प्रकारची फी नाही आहे, कारण की ही इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी आहे. बाकी डिटेल्स तुम्हाला सांगतो ते, जसं की तुम्ही ते बघू शकताय, वर्क प्रोफाईल आहे, handling media, social media activities, म्हणजे सोशल मीडियावर जे ॲक्टिव्हिटीज चालतात त्या तुम्हाला हँडल करायचे आहे, त्या रिलेटेड तुम्हाला पोस्ट बनवणं किंवा एडिट करणं, ते टाकणं, असं तुमचं काम असणार आहे. कोण कोण अप्लाय करू शकताय तर ग्रॅज्युएट तुम्ही आहात, पोस्ट ग्रॅज्युएशन तुम्ही करताय, डिग्री करताय, परस्युइंग करताय म्हणजे करताय किंवा झालेली आहे. आणि इथे बघा, जर्नलिझम, कम्युनिकेशन या रिलेटेड असाल किंवा MBA marketing करत असाल तरी इथे चालणार आहे. आणि इथे बघा, तुमचं काय असणार आहे? पोस्ट इंटर्न असणार आहे आणि लोकेशन न्यू दिल्ली असणार आहे. म्हणजे न्यू दिल्लीला गव्हर्नमेंटचं जे ऑफिस आहे, जे अधिकारी तिथे बसतात, तिथे काम करायची संधी मिळते. त्यामुळे व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, गव्हर्नमेंटसोबत कामाचा अनुभव पाहिजे तर सर्वात सोपी अपॉर्च्युनिटी आहे. ड्युरेशन 6 ते 9 महिन्याचं असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला स्टायपेंड पण मिळणार आहे. इथे बघा, ₹15,000 प्रति महिना प्लस सर्टिफिकेट. ओके, त्यामुळे चांगली गोष्ट आहे. मग कुठेही असं छोटा मोठा जॉब करण्यापेक्षा ही इंटर्नशिप केलेली कधी पण बेटर राहील. तुमच्या रेझ्युमेमध्ये एक्सपिरियन्स ॲड होईल, सर्टिफिकेट मिळेल, गव्हर्नमेंटसोबत कामाचा अनुभव मिळेल, सोबत पैसे तर मिळताच आहे. ओके, मग आता अप्लाय कसं करायचं? तर यांची जी वेबसाईट आहे यावरून अप्लाय करायचं आहे. तुम्ही ते स्कॅन करून पण अप्लाय करू शकताय. महत्त्वाच्या तारखा 11 तारखेपासून अप्लाय करणं सुरू झालं आहे, 24 तारीख शेवटची तारीख असणार आहे. तर आहे ना भारी अपॉर्च्युनिटी? त्यामुळे बोललो, जे इलिजिबल आहे तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये नक्की त्यांच्यासोबत शेअर करा. तुम्हाला अशाच प्रकारचे जॉब अपडेट किंवा तुमचं काय शिक्षण झालं आहे त्यानुसार आम्ही काय केलं पाहिजे, कुठले जॉब शोधले पाहिजे किंवा त्याची माहिती द्या, असं काही असेल तर नक्की कमेंट करा. जय हिंद, जय maharashtra.